कालपर्यंत आपण दशमस्कंधातील भगवंताच्या अनेक लीला श्रवण करतो आहोत. भगवान लीलाकारी आहे, अनेक प्रकारच्या लीला करतो आहे. लीला कशाला म्हणावं हे आपल्याला कळालं पाहिजे. एखादं कर्म करत असताना ते कर्म करण्याच्या आधी कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नसावा आणि कर्म पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचा अभिमान नसावा, त्या कर्माला लीला असं म्हणतात. परत सांगतो, कोणताही स्वार्थ आधी नसावा आणि कोणताही अभिमान नंतर नसावा, असं केलेलं जे कर्म त्याला लीला असं म्हणतात. असे दोनच करतात लीला, एकतर देव करतो, दुसरे संत करतात. म्हणून देव तर लीला करतोच आहे. अगम्य पहावो हरिलीला असं निळोबाराय वर्णन करून सांगतात. तसं संतही लीलाकारी आहेत. हे तुका भासला मानवी वेशधारी, परिहा लीला विग्रही निर्विकारी. लीला विग्रही निर्विकारी, तुकोबाराय लीला करण्याकरिता प्रगट झालेले आहेत. काही स्वार्थ नाही, काही अभिमान नाही. तसा परमात्मा लीला करतो आहे, म्हणून त्याची दिव्य असताना लीला इथे दशमस्कंधात महाराज वर्णन करून सांगतात. काल आपण पाहिलं भगवंतानं गोवर्धन लीला केली. गोनाम ज्ञान आणि वर्धन म्हणजे वाढवणारी, ज्ञान वाढवणारी लीला. गोनाम भक्ती आणि वर्धन म्हणजे वाढविणारी, भक्ती वाढवणारी लीला. म्हणून भगवंतानं त्यांनी इंद्राला अनेक वरदानातील उपकृत केलं, भृष्ट केलं संपत्तीनं. इंद्रानं भगवंताचा अभिषेक केला, कामधेनूला बोलावून इंद्र भगवंताला शरण आलं महाराज. अशा अनेक लीला भगवंतानं केलेल्या आहेत. हरी अनंत हरी कथा अनंत, हरी अनंत आहे, त्याची कथा पण अनंत आहे. म्हणून कितीही श्रवण आपण केली तरी पण ती समाधान देते. तृष्णा आणि तृप्ती एकाच वेळेला कथेमध्ये पाहायला मिळतात. यानंतर एकदा सर्व गोपाळ मिळून अंबिकावनामध्ये कार्तिक शुद्ध एकादशीचं व्रत करण्याकरता गेले होते. दशमीचं त्यांनी व्रत धारण केलं, एक भुक्त राहिले, एकादशीला निर्जल व्रत केलं आणि द्वादशीला उपवास त्यांनी करायचा, पारणं सोडायचं आहे. एकादशम निराहार समभ्यश्च जनार्दनम स्नातुम नंदस्तु काल्यम द्वादश्या जलमाविशत असं भागवतात वर्णन आहे. द्वादशीला पहाटे लवकर उठून स्नान करायचा असा विचार नंदराजाने केला आणि पहाट होण्याच्या आतच जागे झाले. रात्री 2:30 वाजता नंदबाबांनी पाण्यामध्ये प्रवेश केला.
जलदेवतेचे म्हणजे वरुण देवतेचे दूत आले होते. त्यांनी नंदबाबांना पकडलं रात्री 2:30 वाजता. रात्रीच्या 11:30 वाजल्यापासून पहाटे 3:30 वाजेपर्यंत जो काळ असतो त्याला आसुरी वेला असं म्हणतात. आसुरी वेला, त्याच्यामध्ये स्नान, पूजा, भोजन हे करू नये महाराज, तिला आसुरी वेला म्हणतात. त्यावेळेला त्यांनी रात्री 2:30 वाजता पाण्यात प्रवेश केला. वरुणाच्या दूताने नंदबाबांना पकडलं, वरुण लोकात नेलं. वरुणानं पाहिलं, अरे हे तर श्रीकृष्ण परमात्म्याचे वडील आहेत, कशाला यांना आणलं? तो रागावला, मग काय करायचं, परत नेऊन सोडा. परत सोडण्याकरिता निघाले, पण दुसऱ्या क्षणाला वरुणच म्हटलं थांबा. म्हणे का? यांना जर इथं आपण थांबवून ठेवलं तर यांच्या निमित्तानं जगाचा मालक आपल्या घरी येईल, पण थांबवून ठेवलं. असंच झालं. पहाट झाली, सर्वजण जागे झाले, आपापली स्नान संध्या आटोपू लागले, पण नंदबाबा कुठे दिसत नाहीत. सर्वत्र हाहाकार झाला, कुठे गेले असतील नंदबाबा? शोधाशोध सुरू झाली. भगवंतानं विचार केला कुठे गेले असतील. भगवंताला कळालं हे वरुण लोकात आहेत. देव रागावला, रागावून वरुण लोकात गेलेला आहे महाराज. वरुणाच्या त्या लोकामध्ये गेल्यानंतर भगवान डोळे लाल करून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. त्याला कळालं देव रागावलेला आहे. त्यानं भगवंताचा कोप होण्याच्या आतच हात जोडले आणि भगवंताचं स्तवन करू लागला. देवा रागावू नका. नमस्तुभ्यं भगवते ब्रह्मणे परमात्मने नयत्र श्रूयते माया लोक सृष्टी विकल्पना अजानता मामेकम मूढेन कार्यवेदिता. अजाणतेपणानं माझ्याकडून हा दोष घडलेला आहे देवा, रागावू नका, शांत व्हा. करुण स्वरात बोलल्यानंतर भगवान शांत झाला महाराज. असाही भगवान शांतच आहे. हा रागावलेला जर दिसला ना, त्याच्या रागवण्यात पण कल्याण आहे महाराज. महत्वाची गोष्ट म्हणजे भिवंडी जवळचं नाही, कल्याण म्हणजे आत्महित आहे. भगवंताच्या रागवण्यात पण आपलं कल्याण आहे. भगवान शांत झाला. वरुणानं भगवंताची पूजा केली महाराज. नंदबाबाने हे प्रत्यक्ष पाहिलं की एवढा मोठा वरुण देव आहे आणि आपल्या कन्हैयाला उंच आसनावर बसवलंय, त्याचं पूजन करतोय. नंदबाबाची छातीच मोठी झाली, वाह माझ्या मुलाचं एवढं पूजन होत आहे. कारण बऱ्याच गोष्टी पाहायला मिळाल्या ना. ब्रह्मदेव आला, भगवंताचं पूजन करून गेला. इंद्र आला, कामधेनूला घेऊन आला, अभिषेक करून गेला. हा वरुण पूजा करतोय. सगळ्या देवदेवता भगवंताची पूजा करतायत, एवढं श्रेष्ठत्व भगवंताचं आहे. हे नंदबाबांच्या लक्षात आलं महाराज. माझा मुलगा सामान्य नाही, तो तर जगाचा मालक आहे, याचं ज्ञान नंदबाबांना झालं. नंदबाबांना घेऊन पुन्हा त्यांनी अंबिकावनामध्ये आले, सर्वांना आनंद झाला. असे अनेक प्रसंग आहेत. नंदबाबा आता कौतुकानं सांगायला लागले सगळ्यांना, तुम्हाला माहिती आहे मी वरुण लोकात गेलो होतो, वरुणानं त्यांनी कन्हैयाची पूजा केलेली आहे, मोठा अभिषेक केलेला आहे, मी प्रत्यक्ष पाहून आलो. आपला कन्हैया सामान्य नाही, तो अतिशय श्रेष्ठ आहे, देव आहे. सगळ्या गोपाळांमध्ये चर्चा सुरू झाली.
गोपाळ म्हणले, का रे सत्यलोकात जाऊन येतोस, वरुण लोकात जाऊन येतोस, वेगवेगळ्या लोकलोकांतरामध्ये जातोस, आम्हाला पण एखाद्या लोकात ने ना. हा, सगळे गोपाळ म्हणले. भगवान मला ठीक आहे चला. सगळ्या गोपाळांना आपल्या बरोबर घेतलं आणि ब्रह्मांड घाटावर गेला. हा, तुम्ही जर ब्रजभूमीत गेलात तर ब्रह्मांड घाट पण आहे तिथे. ब्रह्मांड घाटावर गेला, सर्वांना तिथं पाण्यात बुडी मारायला लावली. सगळ्यांनी पाण्यात बुडी मारली. चमत्कार झाला. भगवान सगळ्या गोपाळांना आपल्या बरोबर घेऊन वैकुंठ धामाला गेला. गोपाळांना सहज वैकुंठ दाखवलं महाराज. वैकुंठ धामात गेले. आता वैकुंठात असं आहे, तिथं नाही आधी व्याधी, स्त्री पुरुषा समान बुद्धी, तिथं झोप येत नाही, आळस येत नाही, कंटाळा येत नाही, भूक लागत नाही, तहान लागत नाही. हा, असं त्यांनी प्रसन्न वातावरण असतं. हा, मग वैकुंठ लोकात गेले, तिथे सगळेजण चार चार हाताचे आहेत महाराज. लाज लेगे माया आता कवना वाळू, जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. सगळ्या चतुर्भुजच परमात्मा पाहायला मिळतो, सगळे सारखेच आहेत. देवानं हा त्या वैकुंठात प्रवेश केल्याबरोबर ते सगळेचे सगळे जे चार चार हातावले होते ना, त्यांना खुणवलं, फक्त पाहत राहायचं, कोणी काही बोलायचं नाही. आता जे होईल ते फक्त पाहायचं, कोणी बोलायचं नाही अजिबात. सगळे चिडीचूप होते महाराज. भगवान त्यांनी त्याच्या आसनावर बसलेला आहे. सगळे गोपाळ त्यांनी गेले, गोपाळ पाहतायत, म्हणे अरे उंच आसनावर बसलास कन्हैया, एकटाच बसलास. पेंद्या समोर गेला, का मला पण बसू दे, हा असं म्हणून सरकवलं महाराज देवाला एका बाजूला, त्याच्या शेजारीच बसला इकडून. एवढ्यात वरदे आला, तो म्हणला का तो फार प्रेमाचा आहे, त्याला बसू दिलं, आणि मी काय केलं, हो तिकडं. देवाला सरकवलं, इकडून वरद्या बसला. आता दोघे दोन बाजूला बसल्यानंतर वाकुडे आला, तो म्हणला का ते फार जास्त प्रेमाचे दिसतात, मला पण बसू दे. देवाचा हात धरला, त्याच्या आसनावरूनच खाली ओढलं महाराज. वैकुंठात देवाला त्याच्या आसनावरून खाली ओढलं. ती चार चार हातावाले समोर यायला लागले. देवाने डोळे मोठे करून पाहिले, सांगितलं ना शांत राहायचं, फक्त पाहत राहायचं, कोणी काही बोललं नाही. आणि हा वाकुड्या देवाच्या आसनावर बसला. विलक्षण प्रेम आहे महाराज. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, गरजेची गोष्ट आहे, हे ऐकणंच गरजेचं आहे. देव जर प्रसन्न झाला ना तर काय देतो असं जर कोणी म्हटलं तर स्वतःचं धाम देतो. फक्त धाम देतो असं नाही, हा स्वतःचं सिंहासन सुद्धा देऊन टाकतो महाराज. एवढं प्रेम भक्तांवर करतो, देऊन टाकलं स्वतःचं आसन, भक्तांवर एवढा विभोर होऊन प्रेम करणार आहे. अतिशय प्रेमाचे भक्त आहेत महाराज हे सगळे. हे सगळेचे सगळे गोपाळ भगवंताला अतिप्रिय आहेत. पण अशा पद्धतीने भगवंतानं गोपाळांवर कृपा केलेली आहे.